नमस्कार, तुमच्या सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे रामनवमी. तर आपण मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामांबद्दल, त्यांच्या जन्माबद्दल थोडीशी माहिती बघणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. जेव्हा रावणाचे दुष्कृत्य वाढले आणि लोक संतप्त झाले, तेव्हा या अत्याचारांचा अंत करण्यासाठी भारतीय भूमीवर पुन्हा एकदा एक महान वीर जन्माला आले. हे भव्य महापुरुष प्रभू श्रीराम. आपल्या सातव्या अवतारामध्ये भगवान विष्णू यांनी भगवान श्रीरामाचा जन्म घेतला, ज्यांचे मुख्य ध्येय होते की रावणाचा नाश करणे आणि धर्म पुनर्रचित करणे आणि पृथ्वीला पापमुक्त करणे. पण त्यांनी आपल्या जीवनातील प्रत्येक क्षण आपल्यासाठी प्रेरणादायी बनवून श्रीरामामध्ये एक आदर्श निर्माण केला. आधुनिक भारतातील अयोध्या राज्यात महान सम्राट दशरथांच्या दरबारात प्रभू श्रीरामांचा जन्म राजकुमार म्हणून झाला होता. राजा दशरथांची ज्येष्ठ पत्नी कौशल्याने प्रभू श्रीरामांना जन्म दिला होता. जर आपण भगवान श्रीरामांच्या तिथीबद्दल बोललो तर त्यांचा जन्म त्रेतायुगात झाला होता असे सांगितले जाते. भगवान राम यांना लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न नावाचे तीन धाकटे भाऊ होते. चारही भाऊ गुरु वशिष्ठ यांच्या गुरुकुलात शिक्षणासाठी गेले होते. तसेच त्या गुरुकुलात त्यांनी वेद, पुराणे, उपनिषदे शिकले. तो अनुभव त्यांनी मिळवला आणि सामाजिक, मानवी गुणधर्मामध्ये सखोल ज्ञान विकसित केले. भगवान श्रीरामांचा जन्म चैत्र शुक्ल नवमीला झाला. तसेच त्यांचे वडील राजा दशरथ यांना तीन बायका होत्या, ज्यांची नावे कौशल्या, सुमित्रा, कैकेयी अशी होती. त्यांना लक्ष्मण आणि शत्रुघ्न हे सुमित्राचे पुत्र होते. तसेच श्रीराम हे कौशल्याचे पुत्र होते आणि भरत हे राणी कैकेयीचे पुत्र होते. प्रभू श्रीरामांचे गुरु हे ब्रह्मा ऋषी वशिष्ठ होते. त्यांनी प्रभू श्रीरामांना शस्त्र वापरण्यात आणि वैदिक ज्ञानात परिकृत केले. रामालाही ब्रह्मऋषी विश्वामित्र यांनी शस्त्र दिली होती आणि त्यांच्या मदतीने तडका मारला, अहिल्याला वाचवले, सीता स्वयंवरात सहभागी झाले आणि सीतेमाताशी लग्न केले. प्रभू श्रीरामांचे वडील म्हणजेच राजा दशरथ यांच्या तीनही पत्नी निपुत्रिक असल्याने भविष्यात अयोध्येवर कोण राज्य करणार याची चिंता त्यांना नेहमी होती. प्रख्यात ऋषी वशिष्ठांनी एकदा त्यांना पुत्रप्राप्तीची इच्छा पूर्ण करण्यासाठी बालसंतान यज्ञ करण्याचा सल्ला दिला. या यज्ञ प्रदर्शनाची विशेष विनंती ऋषिशृंगाने केली होती. यज्ञ संपल्यानंतर त्यांना यज्ञदेवतेकडून पवित्र खीराची वाटी मिळाली आणि त्यांनी तिन्ही महिलांना वाटीतील पवित्र खीर दिली. काही दिवसांनी खीर खाल्ल्यानंतर सर्व राण्यांना गर्भधारणा झाली. चैत्र महिन्याच्या नवव्या दिवशी दुपारच्या सुमारास कौशल्येने श्रीराम यांना तर कैकेयीने भरताला आणि सुमित्राने लक्ष्मण आणि शत्रुघ्न जुळ्या मुलांना जन्म दिला. भगवान विष्णूचे सातवे स्वरूप भगवान श्रीराम हे कौशल्याचे पुत्र होते. तर अधर्माचा उच्चाटन करण्यासाठी आणि धर्माची स्थापना करण्यासाठी पृथ्वीवर आले होते. भगवान श्रीरामाने आपल्या अनुयायांना दुष्टांच्या हल्ल्यांपासून वाचवताना संपूर्ण पृथ्वीवरील अन्याय दूर करून पृथ्वीवर धर्माची स्थापना केली. त्यांनी रावणासह अनेक राक्षसांचाही नायनाट केला. अयोध्येतील लोक नवीन राजा मिळाल्याबद्दल आनंदी होते, म्हणून ते दरवर्षी त्यांचा आपल्या राजाचा वाढदिवस रामनवमी म्हणून आनंदाने आणि उत्साहाने साजरे करू लागले. ही प्रथा आता भारतभरातील हिंदूंनी पाळली आहे. आता आपण बघणार आहोत की प्रभू श्रीरामांची वनवास कथा. महाराज दशरथ यांना त्यांच्या मोठा मोठा मुलगा रामाने उत्तराधिकारी बनावं अशी त्यांची इच्छा होती. तर त्यांची दुसरी पत्नी कैकेयीला तिचा मुलगा भरत याने राज्य करावं अशी त्यांची इच्छा होती. अशी कैकेयी मातेची इच्छा होती. परिणामी तिने राजा दशरथांकडनं दोन वरदान मिळवले होते. जसे की युद्धादरम्यान राणी कैकेयीने राजा दशरथांचा जीव वाचवल्यानंतर हे दोन वरदान घेतले होते, ज्यामध्ये त्यांनी रामासाठी भरताच्या राज्याची आणि वनवासाची विनंती केली होती. आणि परिणामी नंतरचे 14 वर्ष श्रीरामांनी वनवास भोगला. माता सीता आणि श्रीरामांचे भाऊ लक्ष्मण वनवासात जाण्यास तयार झाले. या हद्दपारीच्या वेळी भगवान श्रीरामांनी अनेक राक्षसांचा वध केला. नशिबात असेच काहीसे होते हे लक्षात घेता कदाचित कैकेयीच्या टिप्पण्या केवळ प्रारंभिक बिंदू होत्या. आपल्या वनवासाच्या काळात प्रभू श्रीरामांना सुग्रीवमध्ये एक साथीदार तर हनुमानामध्ये एक सेवक सापडला. सीतेचे अपहरण झाल्यानंतर भगवान श्रीराम यांनी रावणाचा वध केला आणि माता सीता यांचा जन्म रावणाचा वध करण्याच्या उद्देशाने झाला होता हे त्यांच्या लक्षात आले. जो श्रीराम यांनी साधला आणि मानवतेचे रक्षण केले. श्री वनवासातून परतल्यानंतर भरतने आपल्या आपल्या मोठ्या भावाला अयोध्येचा राज्यकारभार सांभाळण्याची विनंती केली. असे रामराज्य मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम यांनी घडवले. हे नेहमीच आदर्श मानले जाते. लोकांच्या हितासाठी रामाने माता सीतेला मागे सोडले आणि स्वार्थाला आपल्या कर्तव्यापेक्षा कमी ठेवून त्यांनी रामराज्य निर्माण केले. तसेच माता सीता यांनी प्रजाहिताचा त्याग स्वीकारला आणि वाल्मिकी आश्रमात त्यांनी आपले जीवन व्यतीत केले. त्यावेळी लव आणि कुश या नावाच्या दोन मुलांना जन्म दिला. ते वडिलांसारखेच बुद्धिमान होते. आपला विष्णू अवतार धारण करून प्रभू श्रीराम यांनी आपल्या मानवी जीवनाचा त्याग केला आणि आपले राज्य त्यांच्या हाती दिले. तसेच त्रेतायुगातील रावण नावाच्या राक्षसाने अधिक गुन्हे केल्यामुळे लोक संतप्त झाले होते. रावण हा भगवान शिवाचा महान भक्त होता आणि त्यांच्याकडे प्रचंड शक्ती आणि बुद्धिमत्ता होती. तो सुदैवी होता की कोणत्याही सामान्य माणूस त्यांचा नष्ट करण्यापासून रोखू शकला नाही. त्यानंतर जनतेला त्यांच्या अपराधापासून वाचवण्यासाठी भगवान विष्णू मानवरूप धारण करून पृथ्वीवर आले आणि चैत्र शुक्ल पक्षाच्या नवमीच्या दिवशी त्यांना राणी कैकेयीच्या गर्भातून जन्म घेतला. यामुळे हा दिवस सर्व भारतीयांसाठी अनोखा झाला आहे, जे देशभर मोठ्या उत्साहाने हा दिवस साजरा केला जातो. परंतु रावणाचा वध हे त्यांच्या पूजेचे औचित्य न मानता श्रीरामांचे संपूर्ण जीवन हे एक उदाहरण म्हणून काम करते. प्रभू श्रीराम यांना त्यांच्या जीवनातील चारित्र्यामुळे मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम असे नाव देण्यात आले आहे. तसेच वडिलांच्या आज्ञेनुसार त्यांनी राजवाड्यातील सुखसोयींचा त्याग केला आणि जंगलात जीवन स्वीकारले. या अर्थाने हा दिवस साजरा करण्यामागे त्यांचे जीवन परिपूर्ण अस्तित्व म्हणून चित्रित करणे आणि हा संदेश भावी पिढ्यांपर्यंत पोहोचणे हा
हा देखील उद्देश आहे. तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक आणि शेअरही नक्की करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओद्वारे एका नवीन माहितीसह. धन्यवाद. सगळ्यांना रामनवमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.